<laughs> बया, आज मला माझ्या लेकीची लय आठवण येईल. पंधरा दिवसाखालीच लेक गेली माझी माहेराहून. कसं करावं? माझ्या लेकीला किती मारत असतील, किती तिचा सूड घेत असतील. बाई बाई बाई. हा, तिला ना घरी बोलूनच घेते. हा, एक लय भारी आयडिया आहे माझ्यापाशी. हम्म. ट्याव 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 खिचिक.
आईला कालचा आलेला माल इथं लावलाय ना आपण सगळा. ठीक आहे ठीक आहे, सगळा ऐकायला पाहिजे राव. हम्म सासूबाईचा फोन कशाला केला हो सासून? हा बोला की सासूबाई.
काय नाही बघा, पंधरा दिवसाखाली आला होता हो तुम्ही. किती दिवस झालं बरं तुम्ही आला ना? एक काम करा, माझ्या लेकीला घेऊन घरी या जेवणासाठी. मी मस्तपैकी जेवणाचा बेत करते बघा.
अहो आलो असतो हो, पण कसं आहे दुकानावर कुणी नाही, शेताकडे कुणी नाही, जावं लागते.
अहो जाओ बापू, काम सोडा, मी तुमच्यासाठी गोल्ड करते, मग तर येताल की.
काय म्हणताय, गोल्ड करता? वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे. अहो आता बंद करून येतो मी दोन मिनिटात. हा आलोच आलोच. हे चल चल बंद कर बंद कर बंद करा की चल.
बया, मी तर ह्यांना म्हणले गोल्ड करते म्हणून, आता पैसे.
अ, वा वा वा.
मग जावे बापू, कसं झालं जेवणाचा बेत?
अहो सासूबाई, काय तुमच्या हाताला चव आहे, कसलं भारी जेवण बनवलं हो तुम्ही.
हा मग हात कोणाचे आहेत?
हा भारी आहे, भारी आहे. मग काय म्हणताय आणखीन?
काही नाही.
अ, ते मला जेवायला येताना काहीतरी म्हणलं होतं की तुम्ही देतो म्हणून.
कुठे काय म्हणलं तुम्ही?
अहो ते गोल्ड गोल्ड काहीतरी देतो म्हणला होता ना तुम्ही मला.
आता ग बया, मी तर विसरलेच बघा.
द्या द्या तेवढं द्या.
हे घ्या, हे मारे गोल्ड आणि हे छोटा गोल्ड.
हा? हे काय?
ओ जावई बापू, गोल्ड घेतलंय म्हणले, पण कोणतं गोल्ड घेतलं हे नव्हतं सांगितलं. चला.
अगे डंगरे, ह्या गोल्ड साठी मला बोलिलस का काम सोडून? अगे एवढं मोठं काम सोडून आलो मी, बघ ही काय करायला लागली. हं?
अरे मम्मी, असलं असतंय का कुठे त्याच्यासोबत मजाक करायचा?
जायला, म्हणजे सोनं नाही वय, गोल्ड नाही का? ही गोल्ड बी राहू दे तुला, आणि ही मारी गोल्ड आणि ही सिगरेट बी राहू दे तुला, मला नाही काय, आणि लेक बी राहू दे. चाललो मी एकटाच.
अगं बाई, मी तुझ्यासाठी मारे गोल्डचा बिस्किट पुडा आणला होता आणि जावई बापू सिगरेटचं गोल्ड आणलं होतं.